अकोला. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ म्हणजे एस टीची ओळख ग्रामीण ते शहरी भागातील प्रवाशांची लाईफलाईन म्हणून आहे. प्रवाशांच्या सुरक्षित आणि वेळेवर प्रवासासाठी दिवस-रात्र झटणाऱ्या चालक-वाहक वर्गाला सणासुदीच्या काळातही आपले कर्तव्य पार पाडावे लागते आणि हे ते संपूर्ण उत्साहाने करतात. दिवाळी हा सण आनंदाचा, प्रकाशाचा आणि एकत्र येण्याचा असतो. परंतु अनेक एस टी कर्मचारी यावेळी देखील रस्त्यावर आपल्या ड्युटीवर असतात. याच पार्श्वभूमीवर एस टी आगार क्रमांक दोन अकोला येथील व्यवस्थापक श्री भिवटे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली एक स्पर्श करणारा आणि स्तुत्य उपक्रम राबवण्यात आला. बाहेरगावावरून आगारात मुक्कामी येणाऱ्या चालक-वाहक बंधूकरिता त्यांच्या अभ्यंग स्नानासाठी सुगंधी उटणे, गरम पाण्याची सोय आणि अल्प उपहाराची व्यवस्था करण्यात आली. अचानक मिळालेल्या या दिवाळी भेटीमुळे अनेकांच्या डोळ्यात आनंदाश्रू उभे राहिले. हा केवळ एक औपचारिक उपक्रम नव्हता, तर एक आपुलकीने भरलेला कुटुंबासारखा अनुभव होता. चालक-वाहकांच्या चेहऱ्यावर दिसणारा आनंद, समाधान आणि कृतज्ञतेची भावना ही आगार क्रमांक दोन अकोल्यातील व्यवस्थापनाने माणुसकीच्या उबेला दिलेली मानवंदना होती. कार्य यशस्वी करण्यासाठी अन्नत्यागाने काम करणारे हात. या उपक्रमासाठी सकाळी चार वाजल्यापासून तयारीला लागलेले वाहतूक नियंत्रक नुतीवार, बोडले, एम आर तायडे, सुरक्षारक्षक धानुकर, शिरसाट, तायडे, इंगळे, आपोतीकर आदी कर्मचाऱ्यांनी परिश्रमाची पराकाष्ठा केली. ही सेवा त्यांच्या मनात खोलवर असलेल्या सामाजिक भानाने आणि सहकाऱ्यांप्रती असलेल्या आत्मीयतेचे प्रतीक ठरली. या कार्याची माहिती समाजातच ही घटना फक्त एका आगारातील नव्हे, तर संपूर्ण एस टी कर्मचाऱ्यांप्रती कृतज्ञतेचा एक संदेश आहे, असे स्पष्ट होते. कर्तव्यावर असतानाही घरी असल्याचा अनुभव मिळावा यासाठी जे प्रयत्न करण्यात आले, त्यास शब्दातून मानवंदना देणे हेच योग्य. म्हणून हा लेखन प्रपंच. एस टी ही फक्त बससेवा नाही, तर जिवंत संवेदनांची चालती-बोलती शाळा आहे आणि अकोल्यातील आगार क्रमांक दोनने त्याचे दर्शन घडवले आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.